इलेक्ट्रिक अँड कम्युनिकेशन इंजिनियर एन्ड फोर पोर्ट ऑफ द एम टी एस वॉच रूबीन द गोवा लेजिस्लेटिव्ह सेक्रेटरेट दुसरे डिसिजन इज द ई ऑप्शन फॉरटेक्टेड वॉर वीच इज कंडक्टेड इन द थर्टी एथ मिंगची ट्वेंटी नाईन पर्यंत ऑप्शन जी आणि तातुतल्यान बरस मटेरियल लिफ्ट करीन पेंडिंग आशिल् सुप्रीम कोर्टातल्या डिसिजन घेऊन जो उरला मटेरियल तिको परत ई ऑप्शन करपाक परमिशन जातले आणि ताजे आता ई ऑप्शन जे असा पय हे आम्ही परत ई ऑप्शन करतले सो एप्रोक्सिमेटली आय थिंक इट इज एन जितरी समथिंग 2 मिलियन सुमार ओवर कितरी असा इट्स तो आता ओ, 30th ई ऑप्शन असेल आम्ही परत ओवर ई ऑप्शन करतले रेव्हेन्यू इट डिपेंड्स म्हणजे ते खंयच्या ग्रेडीचो आसा आणि कितल्या ग्रेडीक वता तो डिपेंड आसा इट इज ऑन द फोर डिफरंट लॉट ओके या वेगवेगळ्या जेटीचे हो एवेलेबल आसा त्या खातीर तेजी एवरेज प्राइस तशी एट नायन्टी फाईव पर टन अशा बेसिसांचे वता इट इज अन थ्री फोर्टी एट थावजंड एके कडेन आसा वन लेख फोर्टी थावजंड एके कडेन आसा टू लेख टेन कडेन आसा थर्टी एट थावजंड एके कडेन एक आसा असो वेगवेगळ्या हेजेर आसा बट वी कॅल्क्युलेट रेव्हन्यू इट कम्स होल एज सच म्हणजे वेगवेगळे रॉयल्टी आणि या वता तो बट थर्टी एथ ई ऑप्शन म्हणजे कॉ ओर उरला पण तो परत एक आम्ही इ ऑप्शन करता ताज्या आमचे ब्लॉक इ ऑप्शन ऑलरेडी काल स्टुटली आणि सुरू असा त्या विषयाचे डेट एन ओके नेक्स्ट इज आमचा Okay, it is an administrative approval for the expenditure sanction of the work design, supply, erection, testing, and commissioning of the 220 kV power supply to the Konkan Railway Corporation uh, um, to the, uh, the, through substation Bali. Okay. Next decision is our uh, waiver of the interest under the one time settlement scheme for the uh, म्यूनसिपल कॉर्पोरेशन टू हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन तांची लँड ही त्यांना खूब लाँग पेंडींग इश्यू आशिल्लो आशिल् मार्गागोवा तो सेटल करून वन टायम सेटलमेंट स्किमीच्या अंतर्गत त्यांनी पेमेंट्स करपा खातीर त्यांना डिसिजन दिला नेक्स्ट डिसिजन इज अलॉटमेंट ऑफ द शॉप ऑफ द एटीन डिजिज फ्रॉम द ओल्ड मार्केट टू द न्यू मार्केट कॉम्प्लेक्स एट परवरीम न्यू मार्केट कॉम्प्लेक्स बिल्डींग इन द ए ऑपोजीट टू द डलफिन रॉफ सुपर मार्केट परवरीम ओल्ड मार्केटात जितके जण आशिल्ले तांकां न्यू मार्केटान दिवपाक डिसिजन दिला डायरेक्ट डिसिजन घेतला म्हणून आम्ही ते कॅबिनेटात हल्ला ह्याच्या पलीकडे आज कॅबिनेटात एक आमी तालुका वायज जो मिनिमम रेट हा न्ही रेट पर स्क्वेअर मिटर हा दोन तालुक्यांतलो मिनिमम पर स्क्वेअर मिटरचो रेट इनक्रीज करता वीच इज बार्देस आणि पेडणे तालुका हा मिनिमम रेट जो आशिल्लो ऍप्रोक्सिमेटली थ्री थाऊझंड पर स्क्वेअर मिटर तो रेट रेटी एट थाऊझंड पर स्क्वेअर मिटरचे वरतात म्हणजे गव्हर्नमेंटात इट विलकम आणि फक्त हे सगळे करता असताना सामान्य मनशाचे ख्दतीत हे जाऊच ना जो पाचशे स्क्वेअर मिटर आपले घर लँड घेता तेका रेट ओल्ड रेटुच असतो थ्री थाऊझंड जे कोण कमर्शियल ह्याच्या खाती घेता इन बार्देश तालुका आणि इन पेंडे तालुका ह्या दोन्ही तालुक्यांनी मिनिमम रेट प्राईज वीच इज इनक्रिजिंग फ्रॉम द थ्री थाझंड टू एट थाउज हे डिसिजन जे आता त्रास घेतला जेणेकरून आम्ही आणि सध्या या दोनच तालुक्यांनी घेतला आम्ही बिकॉज ह्या दोन तालुक्यांनी जे आहात मोठ्या प्रमाणात डॅव्हलपमेंट जाऊ लागला सद सरकार खूप मोठ्या प्रमाणात या हातूतल्या येतली म्हणून आय हे डिसिजन अस एक आम्ही पळतात की सरकार खैचे डिसिजन जे घेता हे आमचे ओवरऑल गोयची जावपाक जाय ह्या उद्देशात घेतलेले हे डिसिजन असा, असा कळपास बेजिकली ह्या तालुक्यात घेता आम्हाला डेव्हलपमेंट बाकीच्याही तालुक्यांनी जातली म्हणून हा थोडेसे रेट्स जे आम्ही ते आम्ही वाढयले असतात आम्ही प्रत्येक फावटी आम्ही झोन कन्वर्जनाचे रेट वाढवल्या बाकीचे सगळे हे सगळे करता ओवरऑल डेवलोपमेंट गोयची जावची ह्या उद्देशानं करता एकाच तालुक्यात डेव्हलपमेंट जी खूप मोठ्या प्रमाणात जाता ती खैतरी कमी जाऊन बाकीच्या जा तालुक्यांनी जाऊची म्हणजे हेचा जा अर्थ आम्ही बाकीच्या तालुक्यांनी लोकांक बरे आ, ब, रेट्स कमी असतात इन शॉर्ट हे पळय आम्ही जी पहिली ब्लॉक ऑप्शन्स केले तितुतली एक मायन ऑलरेडी सुरू झाली आता ई ऑप्शन जे हे करता ते ई ऑप्शन परत नेटान सुरू जावन म्हणजे ॲक्च्युअल ट्रक हे खरे ऑक्टोबरातल्या सुरू हरकत ना वेदांताचे बाकीचे सगळे हॉटल सुरू झाले बिचोलेची मायनी सुरुवात जातली उरलेल्यो जो दोन पहिल्या तीन पहिल्या तीन हेतूतल पय जो ह्यो कंप्लीट जाऊन म्हाका दिसता नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत फुल फ्लेज महिनींग सुरवात जातली सुलाची सुर्ला कुडणेची आता एनवायरमेंट क्लियरन्स आसा सुर्चे असा भितर एक आणि आसा जे न्ही त्य आम्ही ऑप्शन करपाक ऑलरेडी कर हांवें डिपार्टमेंटाक सांगल्या खंयसरूच म्हणजे इन्क्वायरी कर सांगा त्या प्रकरणांची आणि तिका करपाक लायल्या हांवें बट भुरग्यांक अशा पद्दतीच्या पॉलिटिकल आंदोलन वापरप हे चुकीचे आसा आणि कोण जे जर वापरता दिसता भुरग्यांच्या कळपाक जाय ते पेरेंट्स कळपंट्स हांव समजू शकतालो बट ल्हान भुरग्यांक आझाद मैदानाचे हाडप ही रॉंग मेसेज एक्टिव्हिस्टांच्या नादा लागून दिरंट्सांनी समजून घेयात की धाकट्या भरग्यांचा गैरवापर करू नकात तुमचो कोण तरी गैरवापर करपाक लागला म्हणून भुरग्यांचो करू नकात भुरग्याच्या मनाचो विचार करात भुरग्याच्या संस्कारांचो विचार करात आमका बरी पिढी घडोवपाक जाय म्हणून जे कोण आपल्या वेगवेगळे अजेंडा फुडे वरतात त्या पद्धतीत अशा मनाचेर ताजो परिणाम जावचो न्ही म्हणून माझ्या स्पष्ट मत असं तिका रि करपाक करत हावे बट बाकीचे डिटेलान तो इन्सिडंट्स आणि तिने केले बाकीचे सगळे इन्सिडंट म्हणजे लोक पळता असताना एक बाजूच पळतात तिची फाटले सगळे जे बाकीच्यो सगळ्यो ज्यो गजा आहात त्योय पळोवपाक जाय भूग्यांचे रिस्क घेऊन तिने केल्ले प्रकार म्हणजे एखाद्या लागून जर पेरंट्स अशा पद्धतीचे डिसिजन घेता जाल्यार ते चुकीचे डिसिजन असा असे दिसता त्या खातीर पेरंट्सांनी केन्नाच भुरग्यांचो वापर अशा पद्धतीत पॉलिटिकल आंदोलनात करचो न्ही हे माझे स्पष्ट मत असं हिल कटिंगची हांगासर म्हाका परत एकदा सांगता सर म्हणजे टीसीपी असत आयपीबी असत जो किने आपली परमिशनां सगळीं म्हणजे कन्वर्जन करून कन्स्ट्रक्शन लायसन्स घेऊन एखादो बांदपा खातीर परमिशन घेता पळय न्ही ती खंयसर तो हासर खरं म्हाका कातरूंक जे हे वेगळे परमिशन कोण दिना प्रॉजेक्ट डेव्हलप खातीर रिचसर प्रोसिजर्स कंप्लीट करून हील कटींग म्हणून वेगळे परमिशन कोण दिन कोणूच दिना कोण ही फक्त परमिशन केन्ना दिता सांगता डेट इट इज अ रिस्की जर असत जाल्यार डेप्युटी कलेक्टर परमिशन जे किंवां आय किंवा आयपीबी दिवं इट इज गिवींग फॉर द प्रोजेक्ट नथींग एल्स आज म्हणजे मिनिस्टरच तुम्हाला उलयतो इन्सिडेंट किती झाला तर हा डीजीपी माझा एसपी डीवयसपी ह्यांना सगळ्यांना फोन मंत्री आणि हा त्यांच्या बरोबर बसलो सो लेट मिनिस्टर एक्सप्लेन इंसिडेंट ऑनकटी इन्सिडेंट सोमारा दोन तारखेक आठांडेआठांकांनी सांगितलं त्याच्या पेरंट्सांनी पेरंट्स आहात पण तो रिक्षा ओनर त्या कळ्ले आणि खूप भाडं घेऊन गेलो त्यांना घरा लेट पावला होता त्याचे विचार करू ना आणि तो साधो मनीस असून थोडं त्याचा दुसरे जेव्हा हॉस्पिटलात गेलो त्यांना हॉस्पिटलात जो आमचा पीसी असतो त्यांनी तू कंप्लेन कर

कोणी भं कसं झाला हावू काल त्यांच्या घरा गेलो भय झाला थंडी आवय त्यांची बेड रिटर्न आहे सिक्स पी असेल त्यांच्या ज्यांना परिस्थिती ठरली आणि त्यांना दिसले आणि त्या वाढल्या लोकांना दिसले आणि बाकीच्या कम्यूनिटी की सरकार खंय तरी सिरियसनस घे ना, ना। एज पर आयज डिजी बी सगळ्यांना हायली जे पण त्यांच्यानी घटना घडवली ती तर घटना घडतली घडतॅक्ट अरेस्ट बी जर खैतरी लोकस उरता आणि कोर्टांची माहिती सगळं ज त्या खात वन फॉर्टी सेव्हन अंडर नोटीस हाडून त्यांना हाडली काल धडली आणि आज त्यांना माहिती अरेस्ट केले आणि तरी रिमांड दिला म्हणजे हे पोलिसांच्या कायद्याप्रमाणे त्यांना नोटीस झाली ना आणि अरेस्ट करत जर लोकल सोडून त्यांना पनिशमेंट एक पनिशमेंट जाऊन आज डीजीपी असे एस पीला एक्सप्लेन केले जर आम्ही ते डायरेक्ट अरेस्ट केले लोकांचे म्हणणे असलं की जो इशू झाला जो घटना घडली त्यांनी अरेस्ट करत लोकांचे म्हटलं की आम्ही थापां मारले जर आम्ही अरेस्ट करता पोलीस हे घटना किया करिना हे मोठ्या असताना त्यांच्या प्रमाणे करिना जर ते सुट्टी सांगितलं टेक्निकल सो आता त्यांना अरेस्ट केले रिमांडू झाला सो एक त्यांच्या अशुरंस नाही जनरल जे आता पोलिसांची ॲक्टींग करतात ते तसे करता अरेस्ट बिरेस्ट करतात करिना मुद्दाम करिना असा हिशोब झाला आता त्यांच्यानी पटन सांगलं जर आम्हाला त्यांना सारखेच कायद्यानं सेंटेन्स आणले ती भीत व्हाय पनिशमेंट घालले जर आम्हाला ह्या कायद्याप्रमाणे जाय म्हणून वन फॉर्टी सेव्हन काल आपले घालणे नाही सकाळी अरेस्ट ना सस्पेंड करण्याची गरज ना कारण त्या प्रमाणे केला न ह्या इन्सिडेंट्स परत एकदा सांगता जो इन्सिडन्स तिने मारला पण योग्य न्ही तिर कारवाई हंड्रेड पर्सेंट जाय या मतचं आणि हा पहिलीच सांगला पुलिसांनी जी एक्शन जाय ती स्ट्रिक्टली तिचे एक्शन घेऊ आणि मॅनेजमेंट एज अ स्कूल मॅनेजमेंट डायरेक्टर आणि स्कूल मॅनेजमेंट एक्च्युली स्कूल मॅनेजमेंटाक आफोन हाडून तिका दोघांकुच सस्पेंड लायल्या ऑलरेडी दुसरी गजाल जी आहे पहिली पोलिसांनी ताणे जे सांगले तिथून थोडासा आणि फोकस करता आणि हायलाईट करता आम्हाला पेरंट्सांनी डायरेक्ट कंप्लेन पहिली खंच देऊना mm. जेव्हा म्हापासा हॉस्पिटलात गेले त्यांना आमचा थंयसर जो पी सी कॉन्स्टेबल आता तेणी इनफॉर्म केले ताज्या उपरांत पेरंट्स त्यांनी म्हटलं तसो तो बबड मात्र भयन ना आणि आपल्या परत बीन त्रास करीत ती तो तयार ना जालो त्यांनी बरोवन दिले मराठीन व्यवस्थित बरं कॉपी mm. तेणी पळयली की आपल्याला कंप्लेन बिन कर आपण नाका म्हणून ती कंप्लेन करूं नका बी म्हणून त्यांनी दिलें दिले आणि त्यांनी थंयच्यान घेवनूय गेलो म्हटलं मंत्र्यान सांगना फुडे एक्चुली त्यांनी अंडर आयपीसी सेक्शन जितकी तिका जाय ती सगळी सेक्शन लायला इथे एकूच हे जो म्हणजे जे हेच्या अंडर सात वर्साच्या सकयल जेका कस्टडी जी असते न्ही ताज्या अंडर आतां डायरेक्टली एक दुसरें म्हणजे वुमन रातची तिका अरेस्ट करू मेळना तिसरी दिसता वॉट एव्हर ते आणि अनिक रिझन्स असले तिका डायरेक्टली त्याच दिसा रातची अरेस्ट करपाक मेळनाशिल्ली त्याका लाच तिका दुसरे दिस सकाळी अरेस्ट केल्या बट तिची केस जी आहा पण ही केस कंटिन्यू जातली खंयसरूच ती केस कॉम्प्रमा जावची ना परत सांगता ती फाल सकाळी टर्मिनेट म्हाका फरक पडना एखाद्या भुरग्याचेर अशा पद्धतीत म्हणजे इतक्या हातुतल्यानं मारप हे बी टॉलरेट करचे ना आमच्या मंत्र्याच्या लक्षांत फक्त म्हणजे सेक्शन्स हे ते सगळे पहिल्या उपरांत त्याच्या लक्षांत बाकीच्यो गजाली आयल्यो आम्ही सामान्य मणीस किंवा बांचे पळतात अरे इतकं भूग्यांक मारला किया भीत उडाना त्या सहज so, साहजीक आसा कोणाकू दिसता ती केस जर जावपाक जाय असत जाल्यार एक टू द प्रोसिजर आमचो हे गरजेचे पी डीजीपी आणि एसपी सगळ्यांनी पूर्ण प्रोसेस जो फॉलो केला तेज्यो कॉपीज दाखयल्या बट ती टीचर सुटची ना इतकी हांव क्लियर कट सांगता ती कोणी असुनी टीचर आय डोंट नो हुंच शी पूण ज्या ती त्या भूग्याचे अत्याचार कशीच सुटू शकना ओके

हे पळ जी कमिटी काढल्या त्या कमिटीक प्रत्येकाक त्याचा त्याचा रोल आहे थँक्यू